तर सुरुवात करूया ग्रंथांपासून. श्री स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ, त्याच्याबरोबर संक्षिप्त श्री गुरुचरित्र ग्रंथ, त्याच्याबरोबर सप्तशती गुरुचरित्र सार ग्रंथ, हे सगळे ग्रंथ तुम्हाला घरपोच मिळेल. त्याच्याबरोबर नित्यसेवा, जे काही तुम्हाला मंत्र, स्तोत्र, आरत्या तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल ते तुम्हाला इथे सुद्धा मिळेल. त्याच्याबरोबर परत एकदा संक्षिप्त श्री गुरुचरित्र आणि खूप छोटे छोटे ग्रंथ आहेत, त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोड्या वेळात माहिती सांगतेच. पण आता मल्हारी सप्तशती, दत्त बावणी, त्याच्याचबरोबर गुरुचरित्राचा ग्रंथ होता दुर्गा सप्तशती, अतिशय महत्त्वाची सेवा दुर्गा सप्तशती. बऱ्याच वेळा कमेंट्स येतात की ताई हे ग्रंथ कुठे मिळतील, तर प्रत्येक वेळेस कमेंटला रिप्लाय दिलं जात नाही. आणि ही सत्यनारायणाचे आहे, आपण जर दर महिन्याला घाल घालतो तर याच्यात सगळी माहिती दिलेली असते. तुम्हाला घ्यायचं असेल तर आवर्जून घ्या. श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथ, हे सगळे ग्रंथ इतके महत्त्वाचे आहे. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ हा जो आपण एकादशीला पठण करत असतो किंवा पितरांची सेवा म्हणून देखील आपण पठण करू करत असतो. कितीही पितृदोष असला ना तर याचं पठण करायचं, खूप जास्त प्रमाणात समस्या कमी होण्यास मदत होते. अनुभव आलेला आहे आणि येत असतात. हे आहे जसं तुम्हाला सांगितलं की मल्हारी सप्तशती, हे सगळे ग्रंथ तुम्हाला घरपोच मिळतील. तुम्हाला जे काही घ्यायचं आहे ते तुम्ही घेऊ शकता. आता पंचगव्य आहे, धूप दीपबद्दल बरेच काही प्रश्न विचारले जातात, त्याच्याबद्दल पण मी सांगणार आहे. आणि मेन म्हणजे गुरुचरित्र ग्रंथ, बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई मराठी वाचता नाही येत, प्राकृत वाचता नाही येत, इंग्लिशमध्ये पण गुरुचरित्र ग्रंथ आहे. हा पण जसं मी तुम्हाला सांगितलं की श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथ आहे. एक छोटा आहे आणि एक मोठा आहे. हा छोटा आहे, बेचाळीस ओव्यांचा आहे हा, सॉरी बे बेचाळीस, एक मोठा आहे तो बेचाळीस अध्यायांचा आहे. बाकीच्या आपण बऱ्याच काही वस्तू होत्या. सगळ्यात आधी श्रीयंत्र, जे मला एक खूप सुंदर पद्धतीचं श्रीयंत्र तिथे बघायला मिळालं मावशींकडे. बघा इथे सगळे केंद्रातले आहे म्हणून कुठलं काही डुप्लिकेट वगैरे हा प्रकार नाही. तर एक छोटं श्रीयंत्र आहे, एक मोठं श्रीयंत्र आहे आणि त्यातल्या त्यात अतिशय सुंदर वस्तू मला भेटली की श्रीयंत्र ठेवण्यासाठी एक कमळाचं आसन आहे. हे मला प्रचंड आवडलं, मी घेणार होती, पण तुम्हाला माहिती आहे की माझ्याकडे मोठं श्रीयंत्र आहे. हे छोटं श्रीयंत्र तुमच्याकडे असेल तर आवर्जून घ्या. इतकं सुंदर दिसत होतं ना, मावशींना म्हटलं जर मोठं असेल तर नक्कीच माझ्यासाठी मागवा, तर त्या बोलल्या की मोठ्या याच्यासाठी नाही, ही छोटं याच्यासाठीच आहे. हे त्याच्यावर ठेवायचं आणि कमळगट्ट्याची माळ, खूप सुंदर सेवा आणि ते बघायला तर एवढं भारी वाटत होतं ना. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता. ही पण एक सेवा आहे. याच्या पाठीमागे कुठला मोबदला असं कधी आणि येणार पण नाही. महाराजांच्या सेवेमध्ये मोबदला घेणारे आम्ही तरी एवढे मोठे नाही आहे आणि तशी वेळ कधीच येणार नाही. ही फक्त निस्वार्थ सेवा आहे.
कारण प्रत्येकाच्या घराजवळ केंद्र नाही आहे, म्हणून त्यांच्यासाठी हे आहे. आता हे आहे कुबेर यंत्र. बघा, प्रत्येक वेळेस ना कारागीर बदलत असतात. हे एक कुबेर यंत्र आहे आणि अजून एक कुबेर यंत्र मी तुम्हाला दाखवते. माझ्याकडे हे कुबेर यंत्र आहे आणि अजून एक आहे जे पूर्ण प्लेन आहे. आता याचा अर्थ असा नाही की ते दुसरं कुबेर यंत्र नाही, दुसरं पण कुबेर यंत्रच आहे. एवढंच आहे की कारागीर बदलला जातो, मग त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी बदलल्या जातात. हिना अत्तर, ओरिजिनल हिना अत्तर जे केंद्रात वापरलं जातं, तिथे बनवलं जातं, तर हे ओरिजिनल हिना अत्तर आहे. हे पण तुम्ही, याचा वास तर इतका पसरतो, दीर्घकाळ असतो याचा, म्हणजे हिना अत्तर खूप सुंदर, जे महाराजांना अतिशय प्रिय आहे. आता जसं मी तुम्हाला कुबेर यंत्राबद्दल सांगितलं, तर कुबेर यंत्राचे दोन प्रकार आहे बघा. हे सुद्धा एक कुबेर यंत्र आहे. तर याचा अर्थ असा नाही की पहिला डुप्लिकेट आहे की काय, अजिबात नाही. कारागीर बदलल्या जातात, त्याच्यामुळे याचं तो जो शेप आहे तो बदलला जातो, पण सेवा मात्र तीच आहे. कुबेर यंत्र घेतलंच पाहिजे असं पण काही नाही, पण असावं. आणि आता मी सेवा करते म्हणून मला त्या गोष्टींची माहिती आहे आणि त्याचा प्रभाव तेवढा आहे. जेवढी सेवा वाढवते तेवढा प्रभाव वाढतो. तर हे दोन प्रकारचे कुबेर यंत्र बघा इथे तुम्हाला दिसत असेल. तर हे झाल्यावर त्याच्यानंतर येतं ते महामृत्युंजय यंत्र, ज्याला आपण रुद्र यंत्र म्हणून देखील ओळखलं जातो. रुद्र यंत्रावर सेवा, जर कोणी आजारी व्यक्ती असेल तर त्याच्या ह्या रुद्रयंत्रावर रुद्रपठन करून तुम्ही रुद्रयंत्रचं जे तीर्थ आहे, रुद्रचं जे तीर्थ आहे ते तुम्ही देऊ शकता. याला कंपल्सरी नाही आहे घेणं, पण ज्यांना हवं असेल ते घेऊ शकता. आता छोट्या छोट्या ग्रंथामध्ये श्री गीताई आहे, त्याच्याबरोबर अतिशय महत्त्वाचं विष्णू सहस्त्रनाम, जे प्रत्येक वेळेस मी ओरडून ओरडून सांगत असते की जेव्हा तुम्ही दुर्गा सप सॉरी गुरुचरित्राचं पारायण करत असता तेव्हा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. तर लल ललिता सहस्त्रनाम आणि बटुक भैरवांची सेवा आहे, दत्त बावणी आहे आणि गुरुचरित्राचा तेरा, चौदा आणि अठरावा अध्यायाचं हे छोटंसं पुस्तक आहे, एक खट्टीच आहे. तर मी हे घेतलं आहे मला, कारण माझ्याकडे तेरा आणि सॉरी चौदा आणि अठरा वेगवेगळे होते. म्हटलं इथे सगळे एकत्रच आहे तर करून म्हणजे मिळून जाईल आपल्याला. त्याच्याबरोबर महिषासुर मर्दिनी स्तोत्रम खूप सुंदर आहे ऐकायला पण आणि वाचायला पण, याचा प्रभाव पण तेवढाच आहे. तर हे असे काही छोटे छोटे ग्रंथ होते जे तुम्ही आवर्जून घेतले पाहिजे. आता येऊया आपण अगरबत्ती आणि धूपकडे. तर मला एक सांगायचं आहे की अगरबत्ती वापरायची का नाही, तर याच्याबद्दल आपण नंतर माहिती घेऊया. आणि जी काही अगरबत्ती मी तुमच्यासमोर आणणार आहे ती अक्कलकोटची असणार आहे, त्याच्याबद्दल आता मी काही जास्त सांगत नाही. तर इथे दोन अगरबत्त्या आहे आणि के केंद्रातले आहे म्हणून विश्वासाचे आहे, नाही तर मोस्टली मी जास्त प्रेफर नाही करत, मी पण केंद्रातल्याच वापरते. आणि पंचगव्य धूप, जी आपल्या घरात हे धूप वापरलंच पाहिजे. आपल्याला माहिती आहे की पंचगव्य टाकून आपण आंघोळीच्या पाण्यात आंघोळ करत असतो, काही दोष असतात ते निघून जातात. तर हे त्याच पद्धतीने घरातही जे दोष असेल ते निघून जातात. आणि हा जो दशांग धूप आहे ना, तर हा अमावस्येला आवर्जून लावावा, म्हणून हे दो दोन धूप तरी पाहिजे. माझे संपले होते म्हणून मी मावशींकडनं घेतले.
त्याच्याबरोबर कवड्यांची सेवा सांगितली जाते. तुम्हाला माहिती आहे कवड्यांची सेवा ही पांढऱ्या कवड्या पिवळ्या करून त्याची सेवा केली जाते. डायरेक्ट पिवळ्या कवड्या आणायची नाही. तर हे सुद्धा माव मावशींकडे होतं आणि अतिशय महत्त्वाचं की माझ्या घरातही संपलं होतं. मोहरी जी मला लागतेच ही मोहरी, आणि जी काही तू आपला जो कापूर आहे तर कापूरही तेवढाच महत्त्वाचा आहे. तर धूप कापूर मी म्हणजे सॉरी धूप कापूर आणि जो काही जी काही मोहरी आहे ती मी घेतली. तर ह्या काही गोष्टी घेतल्या मी. त्याच्याबरोबर आपण महाराजांना जे काही अष्टगंध लावतो तर हे सगळं के केंद्रातलंच होतं, जे मी मावशींकडे गेल्यावर त्यांना दाखवलं. कारण बऱ्याच वेळा असं होतं तुमचे प्रश्न येतात, मग प्रत्येक वेळेस नंबर दिला जातो नाही. आता ही तुळशीची माळ आहे. अजून एक यंत्र मला भेटलं, खूप सुंदर यंत्र आहे ते, तो त्याच्याबद्दल तुम्हाला मी माहिती सांगते थोड्या वेळात. तर हे सगळं केशरयुक्त अष्टगंध वगैरे आहे. तुम्हाला माहिती का, एक यंत्र आहे त्याच्यात असं आहे की कोणी आजारी व्यक्ती असेल ना तुमच्या घरात, कोणी आजारी आहे, कोणी बेडवर पडून आहे, त्यांच्यासाठी ना ते यंत्र घ्यायचं, त्याच्यावर अभिषेक करायचा. म्हणजेच काय, एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्राचा अभिषेक करायचा आणि ते तीर्थ त्यांना प्यायला दे द्यायचं. ते तुम्हाला थोड्याच वेळ वेळात मी आता दाखवते. आता आपल्याकडे आलं आहे चौसष्ट योगिनी यंत्र, जे प्लास्टिकचं आहे बघा, आपण एरवी दारावर लावतो, पण आता हे नवीन आलं आहे, जे मी पण पहिल्यांदा पाहिलं, तर मला ते आवडलं, म्हटलं आपणही घेऊया. आणि त्याच्याबरोबर हा तो यंत्र आहे. तर हे यंत्र आहे, मला मावशी म्हणल्या की तुम्हाला खोलून दाखवते. हे ते यंत्र आहे, याच्यावर ना एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणजे एक माळ महामृत्युंजय मंत्राचं पठण करायचं आणि मग नंतर याचं तीर्थ प्यायला द्यायचं. हे ते यंत्र आहे. आता तुम्ही मागे बघितलं असेल की आपल्या श्री गुरुपीठ ॲपचा तो शिक्का आहे, म्हणजे कुठलाही डुप्लिकेट वगैरे हा प्रकार अजिबात नाही. मोर पीस मला खूप आवडलं, म्हटलं माझ्या बऱ्याच स्वामी भक्तांना याची गरज आहे. तर मोर पीसही तुम्हाला नजर काढण्यासाठी, आपल्या देवघरात कोणाची नजर लागू नये या सगळ्या गोष्टींसाठी मोर पीसही तेवढंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला यातल्या कुठल्या कुठल्याही गोष्टी ऑर्डर करायच्या असेल तर आवर्जून करू शकता. रांगोळीचे साचेसुद्धा आहे, महाराजांच्या रांगोळीचे साचे आहे, श्री स्वामी समर्थ
रांगोळीचे साचे.
बाई ते साचे माझे खूप पडले का.
कुलस्वामिनी प्रसन्न. बघा मी जे काही सामान घेतलं ते तुम्हाला दिसत असेल.
थांबा ना, थांबा ना, आपण करू ना.
तर हे काही रांगोळीचे छापे होते, म्हटलं की लोकांना गरज पडली तर लोक घेतील.
ते महाग पण आहे ना खूप.
तर तुम्हाला याच्यातली कुठली गोष्ट घ्यायची
महाग अर्धे लोकांचं तेच होऊन जातं मावशी.
अहो, मला एक जण बोलला की याच्यावर म्हणे अं, गंगेवर एकशे तीस रुपयाला विकतं म्हणे साचा.
आहे ते तुम्ही आवर्जून बघा आणि मावशींकडनं ऑर्डर करा.
असेल असेल.
मावशींबद्दल तर आता मी तुम्हाला थोड्या वेळात सांगतेच,
आता
मग त्याने मला एकशे तीस ला
आता फक्त
केंद्रातलं कसं तुम्ही.
आणि एकशे याला दिलं ना एकशे साठ ला.
प्रॉडक्टची माहिती देते. तर तुम्ही बघितलं की की ह्या सगळ्या वस्तू मावशींकडे मिळतात. जसं तुम्हाला सांगितलं की केंद्रातल्या वस्तू आहे या, कुठलाही डुप्लिकेट वगैरे कुठलाही प्रकार नाही आहे, कुठलाही स्पॉन्सरशिप नाही आहे, हे फक्त तुमच्यापर्यंत यावं अशीच एक इच्छा आहे. म्हणून म्हटलं मी मावशींना बोलली होती की मावशी मी कधी पण येईल तेव्हा तुमच्याकडे येऊन, त्यांच्या केंद्रात गेली होती मी, तर तिकडे येऊन मी नक्कीच हा व्हिडिओ करेल.
तर बऱ्याच लोकांना या याची गरज आहे. तर मी तुम्हाला सांगितलं, मी धूप घेतली. आता एक तर स्वामीने असं फोडलं आहे ते, तर हे दोन धूप घेतले जे अमावस्याला लावणं घरात मस्ट आहे. आणि पंचगव्य तर तुमची दुकान असो, तुमचं दुकानाचं शॉप असो, अगदी तुमचा गाडा जरी असला ना तर पंचगव्याची धूप वापरायची. सगळे चांगले नाही आपल्या बाबतीत. काही काही लोकांचं असतं ना थोडंसं जळाऊ वृत्ती ज्याला आपण म्हणतो, हे पंचगव्य आणि दशांग धूप खूप महत्त्वाचे आणि माझ्या घरात बराच वेळा हेच वापरलं जातं. जे संपलं होतं म्हटलं मावशींकडनं घेऊया. आणि यस, तर मी हा ग्रंथ घेतला गुरुचरित्राचा, तेरा, चौदावी आणि अठरावा अध्याय. काय होतं ना, बऱ्याच वेळा एक कुठेतरी जातं, एक कुठेतरी जातं, मग याच्यात सगळंच आहे. म्हटलं मावशी मी आली आहे तर घेऊन टाकते. तर ह्या पद्धतीने आहे. अजून एक सांगायचं आहे की बघा, कोणाचा मोठेपणा वगैरे हा भाग नाही आहे, पण साळवे मावशींना सेवेचा तगडा अनुभव आहे. आता तुम्ही म्हणाले बघा, स्वामी सेवा करणं हे काही कोणी छोटं मोठं अजिबात नाही. आपण सगळे एकाच मार्गी आहोत, आपण सगळे आपल्याच पद्धतीने करतो स्वामी सेवा. पण त्या सेवा सांगण्याचा अनुभव मावशींना खूप दांडगा आहे. गेले तीस वर्ष झाले त्या प्रश्नोत्तर करता आहे. आणि मला खूप प्राऊडली माझ्या कुठल्या पण एखाद्या सेवेकराची खूप अडचण असली, इमर्जन्सी असली आणि जर माझ्याकडे त्याचं सोल्युशन नसलं तर मी त्यांना बिनधास्त मावशींचा नंबर देते की तुम्ही मावशींना प्रश्नोत्तर करा. त्या लाईव्ह घेता, तुम्हाला माहिती आहे. प्लीज त्यांना तुमचं काही प्रश्न असेल, हे बघा मी तुम्हाला एक सांगू का, जेव्हा प्रश्न उत्तर विचारले जातात तर जेव्हाही गरज पडते ना मला किंवा माझ्या कुठल्याही स्वामी भक्तांना, मी मावशींचा नंबर देते. कारण माव मावशींचा अनुभव खूप दांडगा आहे. काही काही लोकांना वाटत असं की आम्ही दोन हजार तीनपासून आहे, पाचपासून आहे, हे मॅटर नाही करत. तुम्ही स्वामींच्या किती जवळ आहात किंवा त्यांना तो अधिकार आहे, कारण तेव तेवढं त्यांची सेवा खूप प्रभावी आहे. आणि कुठलंही निशुल्क आहे बरं का, कुठलंच नाही की बुवा ते तुमच्याकडनं पैसे घेतील आणि तुम्हाला सेवा देतील. आपल्याच एका परिवारातल्या ताई हैदराबादवरनं मावशींकडे आल्या होत्या, हैदराबादवरनं येवल्याला आल्या होत्या त्या. त्याच्याचबरोबर आपल्या एक एक सबस्क्रायबर आहे बार्शीच्या आहे त्या सोलापूर, त्यांचं तर असं होतं ना की त्यांच्या देवघरात दैत्यदेवीचा टाक होता आणि त्यांना वाटलं ती कुळदेवी आहे. दैत्यदेवी ही ना असुरांची देवी असते. तर मावशींना काय ती महाराज बुद्धी देतात ते सगळं करून घेतात. मावशींना जेव्हा तिने प्र प्रश्नोत्तर केले, त्या केंद्रात गेल्या, महाराजांसमोर बसल्या, त्यांना काय बुद्धी सुचली, त्या बोलल्या की तुझ्या घरात दैत्यदेवीचा टाक आहे. तर ती ताई बोलली की नाही, शक्यच नाही. तर त्या बोलल्या तू जाऊन बघ म्हणे. आणि जेव्हा तो टाक सोनारांकडे घेऊन गेला तेव्हा ते सोनार पण बोलले की हा दैत्यदेवीचा टाक आहे. मावशींचा सेवेचा अनुभव दांडगा आहे. म्हणून मी तुम्हाला सांगत असते की मला कोणावरच विश्वास नाही आहे. कारण हे बघा, मी तुम्हाला एक सांगते, मी तुम्हाला सेवा देते, ते मी तुम्हाला मार्गदर्शन करते. माझे कोणी गुरु असेल तर त्या मावशी आहे. मला बऱ्याच वेळा कधी कधी सेवा, आता ज्या सेवा मी कधी केल्या नाही आहे ना किंवा काही नाही, तर मावशींना मी कधी विचारत नाही की मावशी आता सोळा सोमवार व्रत मी कधी केले नाही, मी तुमच्यापर्यंत ती माहिती सांगू शकत नाही, कारण मी ते कधी केले नाही आहे. मी जेव्हा कुठल्या सेवा करते, मला त्याचा अनुभव येतो, तेव्हा मग मी ते तुमच्यासमोर सादर करत असते. म्हणून एक सांगते की तुम्हाला खरंच अडचण असेल तर मावशी प्रश्न उत्तर घेता. आणि ज्यांना खरंच खूप अडचण आहे, बघा मैत्रिणींनो, तुम्ही काय करता, आता जर तुम्हाला प्रश्नोत्तर करायला लावले आणि जर मावशी तुम्हाला बोलल्या की तुमचे देव दाखवा, तुम्ही काय करता, डायरेक्ट फोटो काढून दाखवता. आपल्याला गरज आहे की नाही. खूप स्वामी भक्त आहे असे ज्या येवल्याला येऊन मावशींचं मार्गदर्शन केलं आणि त्यांचे शंभर टक्के प्रश्न त्यांचे नील झालेले आहे. कुठलाही चार्जेस नाही, ही फक्त निस्वार्थपणे सेवा आहे. तुम्हाला माहिती आहे मी कधी कोणाचं फुकटचं प्रमोशन करत नाही. फुकटचं म्हणजे मी विकतचं पण करत नाही. जे मला वाटतं ना की माझ्या स्वामी भक्तांसाठी कामाला येणार आहे आणि त्यांचंच मी सांग सांगत असते. तर मावशींबद्दल बोलायला गेलं तर तुमच्या खरंच काही अडचणी असेल तर तुम्ही मावशींना कॉन्टॅक्ट करा. त्यांचं लाईव्ह होत असतं, तर तुम्ही त्यांच्या ला ला लाईव्हला हजर राहा आणि अजिबात गिल्ट नका वाटून घेऊ की मी लाईव्हला कसे प्रश्न विचारू. जर तुम्हाला जर त्याची लाज वाटत असेल तर थोडेसे कष्ट घ्या, येवल्याला या आणि प्रश्न सॉल्व्ह होतील. माझा पण काल एक छोटासा प्रश्न होता, मावशींकडे गेली, आता मी त्या त्याच्यातून खूप चिंतामुक्त झाली. स्वामींबद्दलच होता की तो असा चिडतो का, तो बोलला काहीच नाही आहे, सगळं चांगलं आहे, त्याची कुंडली वगैरे सगळी चांगली आहे, तू काळजी करू नको. आणि अर्थात महाराज आहे तर टेन्शन नाही. तर हेच तुम्हाला सांगेल की तुम्हाला पण जर काही अडचणी असेल तर मावशींना तुम्ही कॉन्टॅक्ट करा, जवळपासच्या केंद्रातून प्रश्नोत्तर घ्या. आणि ते नि निशुल्क आहे बरं का, कोणीतरी येतं आणि काहीतरी दक्षिणा बिक्षिणा कधीच नाही, ते कधी होणार पण नाही. तुम्हाला सेवेची गरज आहे आणि महाराजांपर्यंत आणणं, तुमच्याकडनं सेवा तुम्हाला सांगणं, ते मावशी काम करतात. म्हणून माझी पण जी काही मी तुम्हाला सेवा सांगते ती एकशे एक टक्का असते, त्याचे प्रभाव येतात. ठीक आहे, चला आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओ.